अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती, बोध परणी घेऊन हाती, पोत ज्ञानाचा पाजळती, उदो उदो भक्त नाचती गोंधळाई. मूलपीठ तू अंबे, गोंधळाई ओ जगदंबे, व्यास वशिष्ठ शुक गोंधळी, नाचताती सोहंबे, नाचती अंबे तुझे गोंधळी, गोंधळाई ओ जगदंबे. मुकुटमणी पुंडलिक, मुकुटमणी पुंडलिक, 33 कोटी देवनायक, गोंधळ घालिती सकौतुक, एका जनार्दनी नाचे देख, गोंधळाई ओ जगदंबे, मूळ पीठ तू अंबे. विठ्ठल. नाथ महाराज एका ठिकाणी सांगतात, माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया, अंगारी छाया दया परी. त्याचं ज्ञान करून देतात. या जगाला जो बाबा आहे या जगाला, आणि एक आई आहे, तीच आपल्या वारकरी संप्रदायामध्ये बाप आई आई आहे माझी विठ्ठल. आता इथं वेगळ्या भाषेत सांगितलं. इथं संप्रदायाच्या दृष्टीनं तर एकच भगवान परमात्मा जसा भक्तासाठी अनंत रूप धारण करतो, एकच भगवान परमात्मा या जगासाठी, या भक्तासाठी अनंत रूप धारण करतो. अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, कृपाळू कृपाळू विनालागी विठ्ठल. त्याच न्यायानं एकच भगवती जी अंबा आहे, जी आदिशक्ती आहे, ती एकाच आई अनेक या भक्तासाठी अनेक रूपानं अवतार धारण करते. आई सुद्धा अनेक रूपानं, कोण लक्ष्मी, कोण आदिशक्ती, कोण रुक्मिणी, कोण दुर्गा, दुर्गादेवी, अशा अनेक नावानं एकच आईची अवतार आहे. हे सगळे काय आहे? अनंत अवतार आहे. आणि हेच अवतार कार्य हे आपल्याला कळण्याची गरज आहे. आईची कृपा आपल्यावरती व्हावी लागते. आईची जर अवकृपा होईल तर आपल्याला संसाराचा उद्ध्वस्त होतो. आणि आईची ज्यावेळेला आपल्यावरती कृपा असते त्यावेळेला आपल्या संसारामध्ये भरभराट येते. पण आज एक भाग्याचं, एक मोलाचं कार्य झालेलं आहे आपल्या गावामध्ये. आपण बरेच गावाच्या ठिकाणी आपण देवांची वास्तविक जास्तीत जास्त अधिष्ठान परब्रह्म म्हणजे बाबांचीच मंदिरं होत असतात. तरी आपल्या ह्या गावामध्ये ग्रामस्थाने ही उभारलेली साकार आदिशक्ती मायेचे जे एक मंदिर आणि त्या मंदिराचा प्राणप्रतिष्ठापना आणि कळसरोहण या निमित्ताचं औचित्य साधून या माझ्यासारख्या पामरवाट्याला ही कीर्तनाची सेवा दिलेली आहे, त्याबद्दल आपण तुमचे आभारी आहोत. वास्तुशांती, मूर्ती प्रतिष्ठापना आणि कळसरोहण सोहळा हे कार्यक्रम आपल्या गावामध्ये मंदिर असण्याची गरज आहे. जशी आपल्या गावामध्ये शाळा असण्याची, कॉलेज असण्याची गरज आहे की नाही अत्यंतिक. आपल्याला ज्याप्रमाणे शाळा, हायस्कूल, कॉलेज, महाविद्यापीठ जशी आपल्या ठिकाणी असण्याची गरज आहे, त्याच्याहीहून अधिक होऊन आपल्याला मंदिर असण्याची गरज आहे. तर या मंदिराच्या माध्यमातून आपली भूमी, आपला देश सुसंस्कृत बनवत आहे, हे त्याच्यातून खरं साध्य आहे. आपली संस्कृती आज अधोगतीला चाललेली आहे. काय संस्कृत माणसं म्हणतात कलियुग आहे, कलियुग आहे. कलियुग नाही, तर कलियुग ही पापाची जरी खाण असली तरी या अलीकडे हे आमच्या आधुनिक साधू संतांनी वास्तविक नाथ महाराज, तुकोबाराय, एकनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज अशा महान ब्रह्मवेत्यांनी तुमच्या आमच्यासाठी अवतार धारण करून तुम्हा मला हे कार्यक्रमाचं नियोजन करून दिलेलं आहे. आणि म्हणून तर मंदिराची प्रतिष्ठापना आहे. इथं आपण सगळा समुदाय सगळे भेदभाव विसरून इथं यायचं आहे. भेदभाव विसरून बळी नाचते आंबे तुझे गोंधळी पुढे सांगतात. आपल्या ठिकाणी जर भेदभाव असतील तर आपल्याला गोंधळ घालता येत नाही, नाहीतर मग जन्माचाच गोंधळ आहे. सगळे भेदभाव विसरून आपला ह्यो जो गोंधळ असतो तो आनंदाचा असतो. आणि भेदभाव ठेवून घातलेला गोंधळ आनंदाचा असतो का? त्याला आनंद व्यक्त करता येतील का? असा जो गोंधळ कुणी कुणी घातला म्हणतात नाथ महाराज, तुम्ही आम्ही तर घालावाच म्हणतात. स्वर्गातले व्यास, वशिष्ठ, शुक, शुकाधिक देवानी वशिष्ठ आदी ऋषींनी हा गोंधळ घातलेला आहे. व्यास वशिष्ठ शुक गोंधळी नाचताती सहमेळी नाचती आंबे तुझे गोंधळी. शेवट इथं सांगतात मुकुटमणी पुंडलिक, म्हणजे भगवान परब्रह्म आज विटेवरती उभा राहिलेला आहे. त्यांचे एकनिष्ठ पुंडलिक राय एकनिष्ठ भक्त आहे, त्यांनी सुद्धा आज गोंधळ घातलेला आहे कलियुगामध्ये. मुकुटमणी पुंडलिक नाही नाही 33 कोटी देवनायक ना तुका म्हणे एका जनार्दनी नाचे देख. प्रत्यक्ष बघा म्हणतात, प्रत्यक्ष देवादी देवता त्या आईचा गोंधळ घालून आपण कौतुकानं नांदत असतो आणि नाचत असतो. आणि या नाचण्यामध्ये आपल्याला सर्व आनंद व्यक्त करता येतो. आणि या नाचण्यानं आपल्या ठिकाणी असलेले मतभेद जे शत्रुमित्र भाव, तिरस्कार, एकमेकाचे मत्सर, अहंकार, मद मत्सर दंभ अहंकार या माध्यमातून आपल्याला हे घालवायचे आहे. आणि अंतःकरणामध्ये काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार ही विकार असल्यामुळे आपल्या ठिकाणी आईची कृपा होत नाही. त्याचं कारण आपल्याजवळ आई, आपल्याजवळ अधिष्ठान आहे, तीच आपल्याला सांभाळते, तीच आपल्याला उदराला अन्न देते, सगळं काय करते, तर आपणच तिला विसरलेलो आहोत. मग ती कशी आहे हे साधू संतांनी तुम्हाला त्याचं ज्ञान करून दिलेलं आहे. या जगाला एक अधिष्ठान परब्रह्म आहे, त्याचं नाव विठ्ठल आहे. आणि त्याच्यावरती जी माया आहे ती ब्रह्म आणि माया, त्या ब्रह्माच्या आश्रित माया आहे. आणि त्या ब्रह्माच्या आश्रित असणारीच माया या त्या परब्रह्माला आच्छादन करते. एवढं कौतुक आहे बघा ते. माया त्याच्यावरती आच्छादन करते. भगवान सांगतात स्वमायेचे अडवस्त्र. स्वतः भगवान सांगतात गीतेमध्ये की स्वमायेचे अडवस्त्र एकला खेळवी सूत्र आणि आपण नटी छायाचित्र कवन एकूजो. एकटाच भगवान परमात्मा त्या मायेचं काही कल्पित अंशरूपी शिकार करतो. जगत उत्पत्तीचं कारण आहे माया आहे. हे जगत हे मायेचं कार्य आहे. जरा अध्यात्मात जरून सांगितलं तर माणसं म्हणतात काय आम्हाला कळत नाही, खरं कळवून घेण्याची गरज आहे. काय म्हणजे आपण जन्माला मूळ येण्याचं कारण काय? जर आमच्या ठिकाणी जर माया नसती तर आपण जन्माला आलो नसतो. हे जगत निर्माण झालं, हे विश्वची ज्याने निर्मिले, तर विश्व ज्यानं निर्माण केलं, एकट्यानं निर्माण केलं का? हा, एकट्यापासून पुत्र निर्मिती होते का? एकट्यापासून जगाची निर्मिती होत नाही. त्याच्या संगतीला माया असावी लागते आणि ती माया मानावी लागते आणि त्या मायेचं कार्य संपूर्ण देहादी जगतादी पदार्थ आहे. ज्या मायेचा अंश कल्पितरूपी स्वीकार केला आणि या मायेची उत्पत्ती स्थिती आणि लय करण्याचं सामर्थ्य त्या परब्रह्माच्या ठिकाणी आलं. ते व्यापक एक परब्रह्म आहे आणि त्याच्या आश्रित असणारी ती माया, मग ती मूळ पीठ आहे म्हणतात. मूळ पीठ तू अंबे. आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेतीन पीठ आहेत फक्त. त्याच्यातली 7 पीठामध्ये एकट्या महाराष्ट्रामध्ये 3.5 पीठ आहे. आपण म्हणतो ती माहूरगडाची रेणुका, आपण इथं सौंदतीची रेणुका आणि कोल्हापूरची अंबाबाई, अशी मिळून साडेतीन पीठ आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्रावरती आईची कृपा जास्त आहे. इतर देशामध्ये सुसंस्कृती आहे का? इतर राज्यामध्ये आहे का? कारण महाराष्ट्र ही आपली कर्मभूमी, संतांची भूमी, आणि म्हणून इथं मायेचा विचार जास्त केलेला आहे. आणि ती कशी आहे?
ती जसं ब्रह्म अनादी आहे तसं माया सुद्धा अनादी आहे असं तुम्हा आम्हाला साधू संत सांगतात. अनादी निर्गुण प्रगटली भवानी.